युके एज्युकेशन अँड करिअर बद्दल माहिती दिली होती मला भरपूर लोकांना मदत करायची होती बट नाही करू शकलो बिकॉज मी लंडन मधून माझं एज्युकेशन कम्प्लीट केलं आणि मी एका महिन्यात जॉब कमवली हो बट जॉब भेटल्यानंतर पाच वर्षाचं बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन चेक होत तसंच माझं झालं माझ्या कंपनीने माझ्या पुण्यातील कॉलेज जी जे एम रोड आणि एफ सी रोडमध्ये आहे रेप्युटेड कॉलेज आहे त्या कॉलेजने मला रेफरन्स व्हेरीफिकेशन नाही दिलं आणि माझी जॉब गेली बाबासाहेब शिकवून गेले शिका संघटित व्हा संघर्ष करा आज मी बाबासाहेबांच्याच मार्गावरती इथं आलो बट त्या कॉलेजमुळे माझी नोकरी गेली आय टू एस सी कॅटेगरी मी बुद्धिस्ट आहे म्हणून बाबासाहेब बोलायचे एक दराजा पण झाला दुसरा उघडा दुसरा पण झाला भिंत तोडून आतमध्ये जा आता मी तेच करेल बट हा प्रश्न माझा प्रश्न नाहीये हा एक सामाजिक प्रश्न आहे आपण प्रत्येक जण हे फेस करत असाल असं तुम्हाला पण काही प्रॉब्लेम असेल तुम्ही मला प्लीज शेअर करा पर्सनली डीएम करून कमेंट मध्ये लोकांना कळू द्या आज पुण्यात आपण न्यूज बघतोय काय होत आहे आणि आज ते इथे लंडनला माझ्यासोबत झालं माझा करिअरचा प्रश्न होता बट स्टील आय एम ओके संघर्ष करतोय लंडन जयबीन सगळ्यांना माझ्या हातामध्ये मा आयडी कार्ड आहे कार आणि मी ज्या कंपनीत मला नोकरी लागली होती त्या कंपनीच्या बाहेर आय आयडी कार्ड परत करायला चाललोय का म्हणजे नोकरी गेली कोणामुळे पुण्याच्या कॉलेजमुळे या कंपनीने पुण्याच्या कॉलेजला विचारलं की मी त्यांचा विद्यार्थी होतो का त्या कॉलेजने सांगितलं नाही आणि त्याच कॉलेजने माझे युनिव्हर्सिटीच्या ऍप्लिकेशनच्या टायमाला मला दोन लेटर ऑफ रिकमेंडेशन दिले होते मग यावेळेस तिने का नाही सांगितले कारण नकोय ना आम्ही पुढे गेलेलो नकोय तुम्हाला हे फक्त आय डी कार्ड किंवा हे फक्त नोकरी नव्हती हे माझ माझ्या परिवाराचा माझ्या शिक्षकांचा माझ्या समाजाचा सगळ्यांचा अनेक वर्षाचा संघर्ष होता मी नोकरी कमवली आणि पुण्याच्या कॉलेजमुळे गेली मला बाबासाहेबांचं वाक्य आठवत की शिक्षण हेच तुमचं शस्त्र आहे जय भीम जय भीम ही व्हिडिओ खास मी सगळ्या गोष्टी प्रूफ आणि कॉलेजचं नाव इथल्या प्रिन्सिपल व्हाईस प्रिन्सिपल एचओडी सगळ्यांचं नाव मी या व्हिडिओमध्ये घेणार आहे आणि खास त्यांच्यासाठी पण जे मला बोलतायत अरे काय कायम जात जात करत बसतो जेभिम जेभिम करत बसतो प्रूफ असेल टेक्निकल इश्यू असेल म्हणून तुला दिलं नसेल आता मी तुम्हाला दाखवतो टेक्निकल इश्यू टेक्निकल इश्यू आणि मुद्दाहून केलेला त्यामध्ये काय फरक असतो माझ्या कॉलेजने मला कन्फर्म केलं की आम्हाला मेल आलेला आहे ठीक आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आज नाही होऊ शकत डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय करून करते मी त्या मॅडमचं नाव होतं माझ्या एचओटीचं नाव होतं लॉलीदास लॉलिदास मॅडमांनी मला सांगितलं की यू मे हॅव टॉक टू सरदेसाई मॅडम सरदेसाई मॅडम होते वाईस प्रिन्सिपल मॉडर्न कॉलेज ऑफ आर्ट्स सायन्स कॉमर्स पुण्याच्या मी मॅडमांना कॉल केले भरपूर कॉल केले मेसेज केले एक कॉलचा रिप्लाय दिलं मॅडमांनी सांगितलं तुझ्या एचओटीशी बोल म्हणे इथं फोन हो नाही करायला म्हणे म्हटलं ठीक आहे मॅडम बघत याच्या फोन केला लॉली दास यांना मला म्हणते डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय तुझं तुझी कास्ट कोणती म्हणे कास्टचा काय संबंध नाही डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय करायचे म्हणे मग तुला उत्तर देतं म्हणे मी म्हटलं ठीक आहे त्याच्यानंतर मला बोलली एस पर द इंस्ट्रक्टेड बाय द रिस्पेक्टेड प्रिन्सिपल मॅडम वी वॉन्ट बी एबल टू रिकमेंड यू म्हटलं मॅडम रिकमेंड नाही करायचंय त्यांना सांगायचंय कन्फर्मेशन द्यायचं की मी तुमच्या कॉलेजला दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस तुमच्या कॉलेजला शिकायला होतो मॅडमांनी मला इतकं पण नाही दिलं पुन्हा मी मॅडमांना विनंती केली की मॅडम असं करू नका माझा करिअरचा प्रश्न आहे मी भिकणं होतो मागत मी माझा अधिकार मागत होतो स्टील त्याच्यानंतर मॅडम मला बोलले की डॉक्टर सर सरदेसाई मॅडम तुझा निर्णय घेतील नाहीतर मग तू ह्या या मॅडमांना फोन कर साडे दहा वाजता सकाळी मीन्स तुमच्याकडचे साडे दहा तर माझ्या लंडनचे साडेचार मी फोन केला उठून पहाटे काही रिप्लाय नाही मॅडम मला म्हणतात तू असा होता तू इनसिन्सिअर होता तू इनरेग्युलर होता तू यायचा नाही मी बोललो मॅडम मी पुण्यात शिकायला आलो होतो मी कसा यायचो नाही आणि जर नसतो येत तुम्ही मला पास का केलं पास केलं केलं तर केलं तुम्ही मला युनिव्हर्सिटी एप्लिकेशन टायमाला रिकमेंड का केलं ते मी दोन दोन लेटर दिले हे बघा हे ते लेटर आहे एक दोन सई शिक्का प्रिन्सिपलचा वाईस प्रिन्सिपलचा आणि एचओडीचा मला काय लिहिलेलं आहे याच्यामध्ये की मी एकदम एंटरप्राइजिंग अँड ऑलवेज विलिंग टू हेल्प हिज फ्रेंड मी एकदम पोलाइट अँड प्लीजंट मॅनर होतो माझ्यामध्ये एकदम ट्विट विथ एव्हरी वन व्हेरी रिस्पेक्टफुली नंतर म्हणतात आय वुड रिकमेंड प्रेमवर्धन फॉर स्टडीज फॉर ओव्हरसीज मला सांगा मॅडम हे काय होतं मी यायचो नाही मी नालायक होतो तुम्हाला आम्ही नालायकच वाटतो दुसरं मॅडम मला म्हणते आय हॅव ऑब्झर्व दॅट प्रेमवर्धन कॅच व्हेरी क्विकली अँड कम्स विथ इमर्जिंग आयडिया इन एव्हरी प्रोजेक्ट प्रेमवर्धन नॉट ओनली एज एक्सटेन्सिव्ह नॉलेज बट ऑल्सो पॅशनेट अपॉज इट इज फील्ड मॅडम अजून खूप काही लिहिलं याच्यामध्ये तुम्ही वाचा आणि मग मला बोला की मी कसा होतो याला स्पष्ट क्लिअर कट जातीवाद म्हणतात आणि त्याचा मी शिकार झालो माझी जॉब गेली पण मी हेही सांगतो की मी नाकासून जॉब घेऊन दाखवेल च्या जमान्यामध्ये हे लोक माझ्याकडून हँड रिटन एप्लिकेशन मागताय मी हॅन्ड ऍप्लिकेशन दिलं चार तारखेला नो रिप्लाय लोक मला म्हणताय डॉक्युमेंटेशन दे हे है। दे no ते दे हे, दे, हे माझं पासिंग सर्टिफिकेट फर्स्ट इयर सेकंड इयर थर्ड इयर डिग्री सर्टिफिकेट पुणे विद्यापीठाचं पण ही मॉडर्न कॉलेज आहे ऑटोनॉमस म्हणून मनमानी का अकबार इतकं सगळं असून पण सरदेसाई मॅडम लॉली दास मॅडम ती कॉलेज कोणाची आहे तिचा प्रिन्सिपल कोण आहे हे सगळं तुम्हाला माहिती मित्रांनो मी दोन मध्ये मा मागच्या का नाव घेतलं हो नाही कारण की आपले मुलं तुमचे मुलं तिथे शिकतात हे कॉलेजवाले शंभर टक्के त्यांना त्रास देतील म्हणजे देतील म्हणून मी नाव घेत हो नव्हतो पण आता मला खूप जास्त असं वाटत होतं मनात की बाबासाहेबांचं सा वाक्य मी कायम बाबासाहेबांबद्दल का बोलतो बाबा बाबासाहेब बोलायचे अन्याय करण्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त मोठा गुन्हेगार आहे मला तो गुन्हेगार व्हायचा नाहीये मित्रांनो म्हणून मी एवढं सगळं करतोय मला गरज नाही करायची पण मी शंभर टक्के सांगतो मी नाकावटिचून नाही या कॉलेजला गिल्ड फील करून दिलं ना जय भीम